नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये. आणि मुबिना आहे सोबत, मी आहे. आम्ही चाललेलो आहोत रिक्षातून. आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल असेल हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि प्रमाणपत्र वितरण सोहळा या कार्यक्रमामध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. मी मान्यवरांना विनंती करते की कृपया त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने करावी.
धन्यवाद सर. यानंतर चैतन्य येरवडकर.
आवडलं, म्हणजे मला छान वाटलं की तुमच्या इथे येऊन पण आणि तुम्ही खूप सुंदर उपक्रम करता ते आणि हा सामाजिक उपक्रम आहे आणि ही काळाची गरज आहे, कारण की आपण सगळेजण आता टेक्निकल युगामध्ये वावरतो आहे, सगळीकडे डिजिटल सगळं झालेलं आहे.
आपण एकदा सायबर क्राईमवरती सेशन घेतलं होतं सी वाय डी एमध्ये आणि त्याचा व्हिडिओ मी टाकला होता. त्याचं सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन होतं. आज आम्ही आलो होतो शिवाजीनगर गावठाणला, तिथून निघालेलो आहोत. पेरू घेतलेले आहेत, रिक्षा पण आली आहे. आता मी पोहोचली आहे समाज कल्याण ऑफिस विश्रांतवाडीला. माझे दोन तीन इथं कामं आहेत, ती करून घेते. समाज कल्याणमधून बाहेर आले आणि एवढा पाऊस पडतोय. मॅडम कॅब बुक करतात. सिटी पोस्टच्या इथं मला एक मीटिंग होती, त्यामुळे ती मीटिंग केली आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत घरी. खूप थकले, सकाळी बाहेर पडलो. घरी येऊन फ्रेश झालो, आवरलो, परत आत्ता आम्ही निघालेलो आहोत बाहेर. चला तुम्ही पण माझ्यासोबत. पोचलेलो आहोत आत्ता माणुसकी बिल्डिंग इथे. आज इथे कार्यक्रम आहेत, तर काय कार्यक्रम आहेत आपण बघूया.
तो बिजनेस करना, सो बिजनेस करना है तो जब सामने से वो बात करते हैं फिर, और सबसे बड़ी चीजें क्या होती है इन सारी चीजों में, जो हम एक मेंटल ट्रॉमा से गुजरते हैं, कोई बात करने वाला नहीं होता है.
त्यांना की त्यांनी मला ही संधी दिली आणि थोडंफार म्हणजे माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याची मला संधी दिली.
Thank you. हा माझा नवीन फ्रेंड है, मैं हिंदी में बोलूंगा. ये मेरा फ्रेंड बना हुआ था, हम जस्ट मिले थे कहीं पर. और अ, ये क्या करता है एक्चुअली, सेंटेड परफ्यूम्स बनाना, रूम फ्रेशनर.
आपल्याबद्दलचे प्रॉब्लेम्स किंवा आपल्याबद्दल थोडं अजून जास्त जाणून घेण्यासाठी त्यांना हा योग्य प्लॅटफॉर्म मला वाटला, म्हणून मी आज त्यांना इकडे इन्व्हाइट केलं. करू नका दुसरेपणा. प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं.
सी वाय डीमध्ये आज रेनबो कट्टा होता आणि त्यानंतर अ, तिथल्या यूथच्या मुलांनी रॅप बनवलं आहे ट्रान्सजेंडरवरती, तर त्याचं शूटिंग होतं, व्हिडिओ शूटिंग. मी आले आहे, मुबीना मम्मा वगैरे अजून तिथेच थांबलेत. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.